बीड जिल्ह्यासह धारूर तालुक्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असून अनेक गावचे पूल खचले आहेत, तर नद्यांनी आपला प्रवाह बदलून पूर्ण शेतामध्ये पाणी घुसून प्रचंड नुकसान होत आहे. हाच एक पहा ground report S P live मराठीवर.
काय मागणी करा पुलाबद्दल? किती किती पूल राहिला, किती वाहून गेलाय?
आता आता ह्याच्यामध्ये दहा टक्के पूल राहिलेला आहे, नव्वद टक्के पूल वाहून गेलेला आहे.
मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर तालुक्यामध्ये आहोत. या ठिकाणी चोरांबा ते चारदरी चिंचवण जाणारा हा रस्ता आहे आणि याच ठिकाणी आपण चोरांबा ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. कारण कारण गेल्या अनेक दिवसापासून या बीड जिल्ह्यामध्ये सततधार पाऊस आहे आणि शेतकऱ्यांची मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करा. त्याचप्रमाणे गावगावचे पूल आज वाहून जात आहेत. काय परिस्थिती निर्माण झाली या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊयात. भाऊ, नाव सांगा तुमचं.
माझं नाव गणेश बाबासाहेब चव्हाण, चोरांबा.
गेल्या अनेक दिवसापासून सततधार पाऊस पडत आहे, भरपूर अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागतं. काय परिस्थिती, काय सांगा याबद्दल?
आता हे आता साहेब आमचं निमगाव ह्या नदीच्या पलीकडे राहते आणि निमगाव अलीकडे, पलीकडले हे सारखा पाऊस असल्यामुळं आता हे सगळा हे बघतात तुम्ही, सगळा हे पूल खचलेला आहे आणि माणसाला पलीकडे अलीकडे जाता येत नाही.
वाघ नाही रोजच दाखवा ना पुढे.
तरी ह्याच्यावर
बरं, या चोरांब्याच्या पुलावर पाणी गेल्यामुळे किती गावचा संपर्क तुटतो या ठिकाणी?
त्या ठिकाणी जवळपास पाच सात गावचा संपर्क तुटतो.
काय मागणी करा पुलाबद्दल? किती किती पूल राहिला, किती वाहून गेलाय?
आता आता ह्याच्यामध्ये दहा टक्के पूल राहिलेला आहे, नव्वद टक्के पूल वाहून गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तिथून येणारे माणसं सगळे आमच्या तिकडे शेतामध्ये अडकलेले, त्यांना आता खाण्या
आपण पाहतो गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी आपण ग्रामस्थ या पुलाची मागणी करता. स्थानिक प्रतिनिधीकडून काय मागणी आहे, आपली काय अपेक्षा आहे?
आमची शासनाला एवढीच विनंती किंवा आमच्या इथं हे एक वेशीचा मोठा पूल तयार करून द्यावा, जेणेकरून हा पुढील जो अनर्थ होणार आहे तो टळन ह्याच्यामुळं.
दुसरी बाजू जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये जे काही असे नदीच्या बाजूने जे शेत आहेत किंवा इतरही शेतामध्ये भरपूर पाणी शिरून नुकसान झालं पिकाचं.
आता खरं सांगायचं म्हणजे ह्या नदी नदीनं ह्याचं पात्र सोडलेलं, नदीचं पात्र सोडून नदी पाचशे पाचशे फूट अशी शेतान खाली वाहायला लागली. तुम्ही वाटलं तर जाऊन बघू शकतात, शेतानं सगळ्या पाणीच पाणी आहे.
बरं, या नदी जे काही पाणी येतं किती तळ्याचं पाणी आहे?
ते आता हे दोन तलावाचं पाणी आहे, घागरवाडा साठवण तलाव आणि आरनवाडी साठवण तलाव.
दुसरे नागरिक आहेत आपल्यासोबत. जे काही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, काय मागणी करणार आपण ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधीकडे?
पुलाची मागणी आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यासाठी ओला दुष्काळ गरजेचा आहे.
या ठिकाणी काही शेतकऱ्यावर आज मोठं प्रमाणात नुकसान झालं शेती पिकाचं, त्याचप्रमाणे अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत, याबद्दल काय मागणी करा?
ओला दुष्काळ जाहीर केल्यावर त्यांना अनुदान अं, दे- द्यावा सरकारनं, म्हणजे शेतकरी आत्महत्या टळतील.
कर्जमाफी करायचं,
कर्जमाफी पण करावी.
अ, या ठिकाणी किल्ले धारूर तालुक्यामध्ये आपण पाहत आहोत, प्रचंड गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जर पाहिलं तर अनेक गावामध्ये जर पाहिलं तर चोरांबा आणि या ठिकाणी पुढे चारदरी, अ, कोठारपण, चिंचवण, वडवणी हा मार्ग आहे. हाच शॉर्टकट मार्ग पुढे बीडला जाऊन मिळतो, बीड रस्त्याला. आणि दुसरी बाजू पाहिलं तर धारूर तालुक्यामध्ये गावंदारा, अ, सोनीमोहा, चोरांबा आणि असडो रोडवरील वान नदी वरील पूल असे अनेक पूल या ठिकाणी वाहून गेलेत. प्रचंड नुकसान होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी पाहून पाहणी करून संबंधित तहसीलदारांनी तात्पुरत्या काहीतरी उपाययोजना करून जे काही आपले लोकप्रतिनिधी यांनी या ठिकाणी पुलाचे काम हे तात्काळ करून द्यावे, कारण कमी उंचीचे पूल बांधल्यानंतर या ठिकाणी अ, छोटा मोठा पाऊस झाला तर ते वाहून जातात. यामुळे एसीचे मोठे पूल या ठिकाणी तयार करावे अशी मागणी या ठिकाणी नागरिक करत आहेत. त्याचप्रमाणे धारूर तालुक्यामध्ये मोठी पूर परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान होत आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही अ, आज नुकसान होतं याबाबत शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी या ठिकाणी नागरिकातून केली जात आहे. गोवर्धन बडे, एस पी मराठी, किल्ले धारूर, बीड.
इकडे हो ना, इकडे हो, ती चिन्ह.